राजेंद्र लक्ष्मण सावरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार कळमेश्वर तालुक्यातील सावळी खुर्द गावात शेतामध्ये विहीर असताना सुद्धा सहाय्यक रोजगार सेवक यांनी ग्रामपंचायतीचा ठराव पास करून हरिराम विश्वनाथ सावरकर या लाभार्थ्याला त्यांच्या शेतामध्ये विहीर असताना सुद्धा जलजीवन योजना अंतर्गत नवीन विहीर खोदण्याचा प्रस्ताव सन दोन हजार एकोणवीस मध्ये पारित केला. बोगस लाभार्थ्यांच्या शेतीची पाहणी न करता ग्रामपंचायतचे सरपंच, सचिव व रोजगार सेवक यांनी ठराव पास करून विहीर मंजूर करून घेतली व कागदोपत्री सर्व बांधकाम पूर्ण केले. ज्या जरूरतमंद शेतकऱ्यांना या विहिरीचा लाभ मिळणे आवश्यक होते अशा शेतकऱ्यांना विहिरीचा लाभ न देता त्यांना लाभापासून वंचित ठेवून हरिराम विश्वनाथ सावरकर यांच्याकडे आधीच विहीर असताना सुद्धा दुसरी विहीर मंजूर करणे म्हणजेच भ्रष्टाचार करणे होय. अशा या बोगस कारभारामुळे कळमेश्वर तालुक्यात खळबळ उडालेली असून या प्रकरणाची शहानिशा कोण करणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. अशा बोगस कारभाराला आळा घालणार कोण असा जनतेला प्रश्न पडलेला आहे. हे बोगस भ्रष्टाचाराचे प्रकरण उघडकीस आल्यानंतर ते दडपण्याचा व शासनाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. चौकशी करण्यापूर्वीच जुनी विहीर जेसीबीनी बुजवून जैसे थे करण्यात आले. म्हणजेच यांच्याकडे पूर्वीची विहीर नव्हती हे दाखवण्यात आले. यावरून कुंपण शेत खात असल्याचा स्पष्ट दिसून आले आहे. तरी स्थानिक प्रशासन, ग्रामविकास अधिकारी, गटविकास अधिकारी व संबंधित पदाधिकारी मूग गिळून गप्प का असा प्रश्न जनतेतून चर्चिला जात आहे.
नमस्कार, मी राजेंद्र सावरकर. मी यांना विहीर दुसरी दिली.
आपले शेत कुठे आहे?
बाजूला.
बरं.
माझं शेत बाजूला आहे.
हं.
मी माझ्याकडे नव्हतं, माझे माझा भाऊ आणि माझे मोठा भाऊ पाहत होता. मी यावर्षीपासून पाहिलं, मला ही विहीर दिसली. यांना शासनाला जुनी विहीर असताना नवीन विहीर देण्यात आली.
नेमकं विहिरीबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
नेमकं म्हणजे अशी की हे शासन ज्यांना कोणाला पाहिजे त्याला विहीर मिळत नाही आणि यांना दोन दोन जुनी विहीर असताना नवीन विहीर लाभ कसा दिला? ग्रामपंचायत ठराव का पास केला?
बरं.
आणि हे मी दिसल्यानंतर मी बी डी ओ साहेबांना तक्रार केली, याचा अजूनही मला याचा काहीच समजलं नाही आणि याचे काही विल्हेवाट लागला नाही. शासनाने मी तक्रार दिल्यावर यांनी जे सी बीने विहीर आणून बुजवून टाकली, तरी बी डी ओ साहेबांनी काहीच केलं नाही. आणि बुजवून त्यांना यांना रफादफा करण्याचे प्रयत्न केले तरी बी डी ओ साहेब आणि
म्हणजे तुमच्या म्हणणं असं आहे का हे जे प्रकरण आहे हे पूर्णपणे दाबण्याचा प्रयत्न केला आहे असं तुम्ही आरोप लावत आहात?
हां दा हो, मी शंभर टक्के म्हणत आहे की दाबण्याचा प्रयत्न म्हणजे केलाच यांनी, कारण की मी चार तारखेपासून अर्ज देऊन त्यांना यांना काहीच अजून केलं नाही. तर याच्यासाठी काहीतरी याची व्हायला पाहिजे आणि म्हणून मी त्यांनी नाही केल्यामुळे मी रिपोर्टरचा सहारा घेतला आणि त्या रिपोर्टर सहारा म्हणून मी न्यूज लावून राहिलो, कारण की त्यांनी मला काही दिलं ना म्हणून मी रिपोर्टर तुम्हाला बोलावलं. माझे दोन शब्द संपवतो.
तर या दोषीवर कारवाई झाल्या पाहिजे अशी आपण अपेक्षा.
झाले, शंभर टक्के झाली पाहिजे.
maharashtra T V twenty फोरसाठी गौरी गणेश बोरकर, अरोली.
Gangotri builders and developers घेऊन येत आहे एन ए टी पी व महारेरा मान्यता प्राप्त मंजूर लेआउट रामनगर नावाने मौजा बेलगाव उमरेडमध्ये रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्लॉट उपलब्ध. Umred Nagpur highway touch layout. फक्त एकवीस हजार रुपये देऊन प्लॉट बुक करा व बारा महिन्याची दीर्घ मुदत घ्या. प्रत्येक प्लॉट बुकिंगवर पाच निश्चित उपहार, colour L E D T V, fridge, micro oven, washing machine आणि मिक्सर. आमची वैशिष्ट्ये: भव्य व आकर्षक प्रवेशद्वार, प्रशस्त सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, इलेक्ट्रिक पोल्स, स्ट्रीट लाईट, पक्क्या नाल्या, इलेक्ट्रिक डी पी, झाडांसह ट्री गार्ड, आकर्षक कंपाऊंड वॉल, बोरवेलची व्यवस्था, सुंदर बगीचा निर्मिती, कॉर्नर पूल, आणखी इतर सुविधाएं. बँक फायनान्सची सुविधा उपलब्ध. शंभर प्रतिशत सुरक्षित गुंतवणूक. सोनं घेण्यापेक्षा सोन्यासारखे प्लॉट खरेदी करा. संपर्क करा.